काल हगवणे यांच्या वकिलांनी कोर्टाच्या बाहेर युक्तिवाद केला आणि माध्यमांशी काही बोलले, त्यावर तुम्हाला काही बोलायचं?
माध्यमांशी जे बोलले ते तर सगळ्यांनी ऐकलेले. आरोपीचे वकील जे काय माध्यमांशी बोलले हे सर्व समाजाने ऐकलेले आणि जे काय ते बोलले ते पूर्णपणे चुकीचं बोललेले. असं एखाद्या मुलीशी असा आरोप करणे किंवा तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे ओढणे हे जे तज्ज्ञ आहेत त्या सांगायचं.
ते ज्या पद्धतीनं म्हणतायत वैष्णवीबद्दल काही आरोप त्यांनी जे केलेले आहेत त्या अनुषंगाने तुमचं काय म्हणणं असणार आहे? कारण चर्चा जरा वेगळीकडे निघाली.
चर्चा वेगळीकडे निघाली म्हणजे एकतर काय आहे, ते जे कायदेतज्ञ बोलले, वकील त्यांचे बोलले, त्याच्यावरती मला असं भाष्य करायचं आहे की त्यांनी केलेलं कृत्य आणि माझ्या मुलीचा घेतलेला बळी याला कुठंतरी त्यांना वेगळी कलाटणी द्यायची आणि तो गुन्हा लपवायचा म्हणून त्यांनी हे असं वक्तव्य केलेलं.
वकील काल कोर्टात बोलताना असं म्हटले, माध्यमांशी बोलताना असं म्हटले की ज्या घटना घडत होत्या त्याच्या संदर्भात असेल किंवा वादाच्या असेल, त्याची कल्पना तुम्हाला वेळोवेळी दिली जाईल, तुमच्यापर्यंत ते पोहोचवलेलं होतं, मध्यस्थी झालेली होती, मी काही मोबाईल वगैरे सुद्धा काही दिवस काढून घेतलेला होता, असं ते म्हणजे तीन गोष्टी. एक या मोबाईलच्या आणि चॅटच्या संदर्भात, दुसरं हुंड्याच्या संदर्भात त्यांनी म्हटले की आम्ही हुंडा मागितलेला नाही आणि ती फॉर्च्युनर वडिलांनी गिफ्ट दिलेली होती, बक्षीस दिलेलं होतं लग्नासाठी. आणि तिसरा मुद्दा जो आहे 51 तोळे सोनं हे सगळ्या कुटुंबाचं त्यांनी गहाण टाकलेले, त्यांनी तुमच्याकडे कधीही पैसे मागितले नाही.
तर मला एक एक प्रश्नाचं उत्तर अचानक देता येणार नाही. तुम्ही जर म्हणताल की तुमचा पहिला प्रश्न कुठला होता,
ठीक आहे,
त्यांनी वेळोवेळी तुम्हाला
नाही काय त्यांनी सांगितलं की ते
तुम्ही मोबाईलचा मुद्दा
चॅटच्या संदर्भात तुम्हाला वेळोवेळी कल्पना दिल्या होत्या.
नाही, त्याची कल्पना पुसटशी दिली नाही आणि त्याची कल्पनाही नाही, कल्पना दिलेली नाही आणि त्या विषयावरती कुठलं भाष्यही झालं.
हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्हाला त्यांनी सरळ सरळ माझ्या मुलाच्या चारित्र्यावरती संशय घेतलेला. दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा, तर त्यांचा असा आरोप आहे की माझ्या मुलीला मोबाईल मी काढतो. जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता, माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे, पण माझ्या त्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक 1.5 लाख रुपये, 1,52,000चा मोबाईल तो मी आता 2-3 महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे.
त्यांच्या मागणीनुसार
तो तुम्ही दिला की त्यांनी मागितला होता?
नाही,
त्यांनी मागितलं,
त्यांनी मागितला. माझी मुलगी इथं माझी मुलगी माझ्या घरी होती. घरी असताना वाकडच्या क्रोमामध्ये ते आले. वाकडच्या क्रोमामध्ये माझ्या मुलीने इथनं बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं की मला मोबाईल तुझ्या पप्पा करून घेऊन दे. मुलीने मला एक फोन केलेला आहे त्यावेळेला, त्याचे रेकॉर्डही आहे. मुलीचा फोन त्यांनी काढावं आणि ते सिद्ध होईल. फोन केलेला आहे, ज्या त्या वेळेला गेलेलं आहे आणि त्यावेळेला त्यांना मी मोबाईल दिला, त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिला. त्या मोबाईलची ही रिसीट, क्रोमा शोरूमची रिसीट, तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा. त्याची तारीख आहे मला वाटतं 18/9/2024ला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे. आणि त्याचे जे EMI मी आजही हप्ते भरतो, त्याचे EMI भरतो. ते बँकेच्या स्टेटमेंटवरती तुमच्याही लक्षात येईल आणि वकील साहेबांनी त्याचं स्टेटमेंट काढून घ्या. त्याच्यात त्यांनी
एक सामूहिक दुसरा आरोप होता तो म्हणजे हुंड्यासाठी आम्ही छळ केला नाही. 40 लाख आमच्याकडे 5 कोटीच्या गाड्या आहेत, तर 40 लाखाच्या फॉर्च्युनर आम्ही कशाला म्हणतो? इतकंच नाही तर वैष्णवीच्या नावावर जी काही जमीन होती तो सुद्धा आम्ही हक्क कोर्टामध्ये करून टाकलो होतो. आम्ही स्वतः वैष्णवीला घरी घेऊन गेलो होतो आणि आम्ही सही दिली असा त्यांचा आरोप होता. तर हुंड्यासाठी आम्ही छळ केलाच नाही असं त्यांनी दावा केला.
हुंड्यासाठी छळ केलं नाही, हुंड्यासाठी छळ केला नाही म्हणता, गाडी मागितली नाही म्हणता, तर मी 5 कोटीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे म्हणतात, तर मी ही MG Hector गाडी बुक केलेली.
तसं काही नाहीये.
फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही MG Hector गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली. 50,000 रुपये डिपॉझिट केले. त्याचे महिन्यानंतर लग्न झाल्यानंतर त्याचा रिफंड पण माझ्या अकाउंटला आला. तर ही त्याची दिवशी MG Hector book केली. त्यांनी माझ्याशी वादावादी केली, वादावादी चांगलीच केली. मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर ती गाडी सोडून दे, नाही तर तिथं पेटून दे. मला गाडी पाहिजे, हीच गाडी पाहिजे, फॉर्च्युनरच गाडी पाहिजे. तर त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लग्नात केली.
तर कुठेतरी यातून
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की 5 कोटी 90 लाखाची गाडी, 5 कोटीची गाडी, ॲक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच आहे.
हो,
5 गाड्या नाही, 10 गाड्या नाही, 5 कोटीचं काय नाही. निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच फोर्ड गाडी आहे. दुसरी जी काय ती गाडी 90 लाखाची सांगतात, ती गाडी बुचुडे नावाच्या इस्माची मारुती या ठिकाणची गाडी आहे. हा त्या गाडीचा रिपोर्ट आणि नंबरही झूम करून बघा, तुम्हालाही कळेल की ही गाडी
चंद्रकांत राघव बुचडे या नावाने आहे.
त्या गाडीचा नंबर आहे MH 14 KC 3000. त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ती लावलेली असेल, ती गाडी चेक करा, तेही बघा. म्हणजे यांच्याकडे कुठलीही गाडी नाही आहे, एकच गाडी आहे. आणि ही जी गाडी मी दिलेली आहे तर दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे. माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नात उभं राहणार नाही, लग्न मोडून टाकली. आधीच माझ्या मुलीचे लग्न दोन ठिकाणी मोड, त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं. त्यातही लग्नाला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडे ह्याची मागणी, सोन्याची मागणी, गाडीची मागणी, चांदीच्या ताटाची मागणी, गौरीची मागणी, अधिक महिन्यात जावायला चांदीचंच ताट पाहिजे, सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टींच्या कारणाने स्टीलचं देतात, कोण तांब्याचं तामण देतं. माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली, तीही मी पूर्ण केली.
तुम्ही आता एक आरोप केला की आम्ही माझ्या दोन लग्न मोडली होती, ते नेमकं काय झालं होतं, त्यांनी हस्तक्षेप केला होता का तुमचा?
त्या ह्याच्यात मी आता बोलू शकत नाही, कारण ते आता ह्या ज्या गोष्टी सगळ्या न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळं अधिक
न्यायप्रविष्ट आहे.
नाही, परंतु याला कारणीभूत हगवणे कुटुंबीय होतं का लग्न मोडायला?
याला कारणीभूत हगवणे आणि त्याचाही आपल्या समोर थोड्याच दिवसात ते पण उलगडा होईल.
वकिलांची असा एक आरोप आहे, तुम्ही 100 लोक घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी 100 लोक घेऊन गेला होता बाळ आणण्यासाठी, त्यामुळे त्यांनी तुम्हाला कदाचित हात दाखवला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या प्रकरणात ते जे बाळ होतं ते या निलेश चव्हाणला त्या हगवणे कुटुंबांनी सांभाळण्यासाठी दिलं होतं. तुम्ही 100 लोक घेऊन मॉब घेऊन त्यांच्या घरी गेला, त्यामुळे त्यांनी तुम्हाला नोंदणी केली असा एक त्यांनी आरोप केला.
बर, आता तुम्ही म्हणता की त्यांनी असा आरोप केला, जर त्यांची सून मयत आहे तर हे मयत आहे म्हणतात, तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं? सांभाळायला जर आपली सून मयत झालेली हे सोडून आणि हा निलेश चव्हाण त्यावेळेला कसा, ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं, मग माझ्या हिशोबाने मी निलेश चव्हाणलाच याच्यात आरोपी म्हणून हे करेन, ह्या पण त्या कटात सामील होता, निलेश चव्हाण सुद्धा या कटात सामील आहे असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला. हे जर म्हणतात की बाळाला घेऊन गेला, निलेश चव्हाण बाळ होतं, बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं, वैष्णवीच्या तर जवळच होतं. मग याचा अर्थ काय की हा निलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि ह्या कटात हाही सामील आहे असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर.
परंतु बाळ आणण्यासाठी जेव्हा त्या निलेश चव्हाणच्या घरी गेला होता, तो 100 लोकांचा मॉब घेऊन गेला होता.
नाही, 100 लोकांचं नाही.
बाळ आणण्यासाठी गेला, हा माझा भाऊ गेला होता बाळ आणण्यासाठी. माझी मानसिकता नव्हती. ज्या वेळेस बाळ आणायचं, माझ्या मुलीचं मयत झाल्यानंतर तिच्या अंतविधी चालू झालं. अंतविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम बैरट, मोहन कसपटे त्या आमच्या सगळ्यांची यांची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर उत्तम बैरटांनी करिश्मा हगवणेंना सकाळी 7 ते 7:30 वाजता फोनही केलेला आहे. तोही आपण त्या ह्याच्यात शोधून पहा, तोही नंबर मिळेल. करिश्माच्या मोबाईलवरती हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या, आमची मुलगी गेली तर मुलालाही तुम्ही काय करता. त्यावेळी तिने एक दिवस दोन दिवस काही आणून दिलं नाही. त्यानंतर त्यांच्याच राजेंद्र हगवण्याच्याच सख्या भावानी मोठ्या जयप्रकाश हगवणे यांनी उत्तम बैरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनी सांगितलं की तुमच्या बाळाला घेऊन जा, ते बाळाला खूप भेडसाळ होती, तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा. त्यावेळेस माझा भाऊ मोहन कसपटे आणि हगवणेच्या घरी गेले. हगवणे म्हणजे जयप्रकाश हगवणे, राजेंद्र हगवणेच्या घरी हे दोघं तिघं जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर ज्यावेळेस मुलाचा आजा जयप्रकाश हगवणे यांनी बाळाची मागणी केली की हा माझा नातू आहे, बाळाला आमच्याकडे द्या. त्यावेळेस निलेश चव्हाणनी बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावर पिस्तुलाचा धाक दाखवून म्हणले, तुम्ही कोण, तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण, यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत नाही, तुम्ही आजोबा आहे का काय, मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही. जर या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहीत नाही आणि हे असं कसं सांगू शकतात की बाळाला मुलाला सांभाळायला दिलो, त्या निलेश चव्हाणकडे सांभाळायला दिलो. म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती की हा कटात सहभागी असू शकतो. हे बाळ गेलं कसं त्याच्याकडं, ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून.
बाळ नेमकं कुणी आणून दिलं होतं याची काही माहिती आहे का?
त्या दिवशी वारजे पोलिसांकडे तक्रार केली होती?
नाही, बाळ आणून दिलं ना, अज्ञात व्यक्तीने आमच्या भावाला आणून दिलं, एवढंच.
तुम्ही गेले त्या दिवशी तक्रार केली होती का? वारजे हे सगळं झालं पिस्तूल दाखवून त्याच दिवशी गेले होते की नंतर गेले होते?
आम्ही त्या दिवशी फोनद्वारे PSI साहेबांशी, डोंगरे साहेबांशी बोललो होतो. त्यानंतर ते म्हटले की तुम्ही रितसर कंप्लेंट द्या. त्यानंतर आम्ही बावधान याला रितसर तशी NC नोंदवलेली आहे.
या हगवण्यांचं म्हणजे तुमच्या जावयांनी तुमचे काही व्यावसायिक संबंध असलेल्या कुठल्या बांधकाम व्यावसायिकाकडे जाऊन परस्पर पैसे वगैरे मागितले होते, असं काही आहे का?
हो, त्यांनी मागच्या वेळेला एक 2-4 महिन्यापूर्वी आमच्या भावाकडे 2 कोटी जमीन खरेदीसाठी मागितले. त्यावेळेस जमीन खरेदी झाली नाही, ते मग आमच्याकडे नाही म्हटल्यानंतर ते बांधकाम व्यावसायिकाकडे गेले. तो आता याचा भाग आहे सगळा, तो तुम्हाला समोर येईल, कोर्टाचा भाग आहे.
कोर्टाचा भाग आहे, कोर्ट विचार त्याचं निष्पन्न होईल, ते आदेश होईल.
आरोपींचे वकील असं म्हणतात की एखाद्या पतीनं चार फटके मारले म्हणजे काही कळवून होतं.
आता बघा, आपलं प्रसार माध्यम आहे, ही हास्यास्पद गोष्ट आहे, ही गोष्ट हास्यास्पद आहे. ते कायद्याचे तज्ज्ञ काय म्हणले असतील हे तो तुम्ही समजून घ्या. की जर चार फटके मारून, चार थापडा मारून जर एखाद्याचं मयत होत असेल, मग हे तुम्ही ठरवावं, समाजाने ठरवावं.
त्याच्या 6 दिवस त्याला मारहाण होत होती आणि त्याला जर याचं ते म्हणत असेल की 4 थापडी, तर आता तुम्ही प्रसारमाध्यमाने त्याचा निवाडा करावा. तो कोर्ट तर करेलच.
तुम्ही प्रसारमाध्यमांनी या ह्याच्यातून आमच्या मुलीला न्याय द्यावा.
या संपूर्ण प्रकरणात पोलीस अधिकारी असलेले जालिंदर सुपेकर यांचं नाव सातत्याने येतंय. तर वैष्णवी हयात असताना किंवा तुमच्यासोबत काही त्यांचा संपर्क झालाय का? तर त्यांनी तुमच्यावर कशा प्रकारे दबाव टाकला का किंवा त्यांचं नाव घेऊन तुमच्यावर दबाव टाकला?
यांचा सुपेकर आमचा यांचा काही संबंध नाही. त्यांचे मामा आहेत हे आम्हाला सांगितले गेले आणि त्या मामाच्या जीवावरती आम्ही काहीही करू शकतो असे शशांक हगवणे माझ्या घरी येऊन 2 कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी देऊन गेलेले.
मामाचं नाव सांगून तुम्हाला
अहो, ते नेहमीच सांगायचे, लग्न ठरवतीच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलं. त्यांच्या जन्मपत्रिकेचा जो बायोडाटा असतो त्या बायोडाटामध्ये सुद्धा मामा म्हणून सुपेकर जालिंदर यांचं नाव आहे खाली.
तर तुम्ही आतापर्यंत वेळोवेळी लग्नानंतर किती माहिती दिली हगवणेंना किंवा तुमच्या मुलींचा अपहरण
नाही, ते मी तिथं सांगू शकतो की आपल्या माध्यमातून नाही.
ते काल आणखी असंही म्हटलं की त्यांनी एका जमिनीच्या व्यवहारासाठी वैष्णवीला तुमच्याकडे आणून सोडलं होतं, कुठलीही मागणी न करता. तर त्याचा नेमका खुलासा काय? तुम्ही तुमचा हप्ता आधीपासून घेतलेला आहे.
आता हे बघा, हे न्यायप्रविष्ट आहे, सगळं बोलणं उचित राहणार नाही, कारण ह्याचा परिणाम दुसरा होऊ शकतो.
आणि नाही नाही हां, प्रकरण न्यायप्रविष्ट जास्त न बोलता एवढंच सांगेल की त्याला 6 ते 7 दिवस आमच्या माहितीने सलग मारहाण होत होती.
त्यामुळे मला ते जास्त भाष्य करायचं नाही. आपल्या माहितीने रिपोर्टच येत तसे की 5-6 दिवस तिला मारहाण करण्यात आली.
हा, आणि ते रिपोर्टही आहे. ज्यावेळेला इकडं आली होती 10 तारखेला, त्यावेळेला ती तशी आईपाशी बोललेली आहे की मला मारहाण होती आहे, मला छळ होतंय. पण तरी दुसऱ्या दिवशी त्याचा काही ह्याच्यावरून त्याला 7 वाजता फोन आला आणि तिला जावं लागलं.
7 वाजता तिला
काल वकिलांनी कोर्टात असाही दावा केला की वैष्णवीची मनोवृत्ती ही आत्महत्या करण्याची विषय होती, कारण याच्या आधी दोनदा तिने अशाच प्रकारे एकदा उंदराचं औषध करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, एकदा धावत्या गाडीतून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला.
ते जे काय आहे
त्यामुळे ती टेंडन्सी होती अशा प्रकारचं.
आता ते टेंडन्सी होती की नाही होती, आता ते काही आरोप करतील, काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती. पण वकील साहेबांना मला कालच्या याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळी असतील, मुलं बाळं असतील, एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, तिथं माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढं मेहनत होतं तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील नक्की, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं हे नका करू.
धन्यवाद.
मला एवढं सांगायचं आहे तुमच्या प्रसार माध्यमातून.
धन्यवाद.